शिर्डी शहरातील धार्मिक आणि सामाजिक कार्यात अग्रेसर व तगडा जनसंपर्क आणि कार्यकर्त्यांचे मोठे संघटन असलेले दत्ता महाराज त्रिभुवन यांनी प्रभाग क्रमांक 3 मधून शिर्डी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025-26साठी उमेदवारीची तयारी केल्याचं चित्र दिसून येत आहे. त्यांच्या सामाजिक व धार्मिक कार्यामुळे शिर्डी नगर परिषद निवडणुकीत एक पारदर्शक उमेदवार मिळेल व जनतेचीही कामे होतील अशा शुभेच्छा निवडणुकांच्या आधीच त्यांना मिळत असल्यानं प्रभाग क्रमांक 3 मध्ये चांगलीच राजकीय चर्चा रंगल्याचं दिसून येत आहे. विशेष म्हणजे अगोदर भारतीय जनता पार्टीत अनेक वर्ष सक्रिय कार्यकर्ता म्हणून ओळख असलेले दत्ता महाराज त्रिभुवन यांनी मध्यंतरी काँग्रेस पक्षात प्रवेश केला होता. मात्र तेथेही त्यांचा ताळमेळ बसला की नाही म्हणून त्यांनी काँग्रेस पक्षालाही रामराम ठोकला होता. एकंदरीतच सध्या शिर्डी शहरात सबकुछ डॉक्टर सुजय विखे पाटील आणि विखे कुटुंब असं चित्र निर्माण झालेलं असताना हाच बदल पाहून दत्ता महाराज त्रिभुवन यांनीही दीपावली मिठाई वाटपात मिठाई बॉक्सवर विखे पाटील कुटुंबाचे फोटो वापरून हा सामाजिक उपक्रम राबवल्यानं त्रिभुवन यांनीही पक्ष नव्हे फक्त विखे पाटील हाच पक्ष समजून निवडणूक लढवणार असं चित्र या निमित्तानं दिसून येत आहे. यात आता शिर्डी शहरात दत्ता महाराज त्रिभुवन यांच्या धार्मिक सामाजिक कार्यात कोरोना काळात त्यांनी सर्वसामान्य जनतेला केलेली मदत, शहरातील विविध घटकांसाठी केलेलं सामाजिक उपक्रम याचा अभिलेख पाहता त्यांच्या नावाची सकारात्मक चर्चा प्रभाग क्रमांक 3 मध्ये जोरदार सुरू असून आता लवकरच दत्ता महाराज त्रिभुवन हे आगामी निवडणुकीत काय भूमिका घेणार हे लवकरच स्पष्ट होणार आहे. मात्र सध्या तरी प्रभाग क्रमांक 3 मध्ये त्यांच्या सामाजिक धार्मिक कार्याची व आगामी नगरसेवक दत्ता महाराजच होणार अशी जोरदार चर्चा नागरिकांमधून होत असल्याचं दिसून येत आहे.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक 8432322005.